चला बापू. हो हो, तुम्हाला नाही यायचं का? हो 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 ना, हो ना. हो हो हो. तुझ्या मनावरती. तिकडे चला तुझे आधी. लाईव्ह ये बापू, लाईव्ह ये आपण. कोणता समुद्र आहे बापू हा? भैया, समुद्र कोणता आहे हा? काशीद. बरोबर. समुद्रावर ते घोड्यावर बसून काय करता तुम्ही? असं का? किती पैसे घेता? असं का? हा हा. हे पोरं घाबरतीन आमचे, हे घाबरतीन आमचे. ह्यांना बसायची सवय नाहीये कधी. हा, दोघांना बसवलं असतं, पण यांना सवय नाही ना, हे बसणार नाहीत. हा ना, बघा, येताना बसतो. हा, काशीद, काशीद समुद्र आहे कोकणात. कोकणामध्ये आहे पहा काशीद समुद्र.
इथं आपल्या इथंच असं असं खड्डा करणार आणि त्याच्यातच फळ आणणार.
कोकणामध्ये रायगड जिल्हा. ती कैवल्य कशी ती कृष्णा, कृष्णा लाट उडून नेत असती, लय लांब जायचं ना? बापू, बोटीत बसायचं का? हा, बसा ना.
आता मी जाऊ? नको, लाटी आई, मी जाऊ. मी जाईन.
किती लांब गेले बाई माणसं, भीती वाटत नाही यांना. बापू, ते बघा ना किती लांब गेले, केवढाले लाटा वाहतेत. नाही, फोटो नाही घ्यायचा आम्हाला.
चलो, लगेज मिलेगा.
आमच्या मोबाईल मध्ये फोटो येतात. मोबाईल मध्ये कितने अच्छे फोटो आते.
ये ऐसा थोड़ी आ जाएगा मोबाइल में. मोबाइल बात करने के लिए है, फोटो के लिए.
आई, याच्यात.
बापू, बसायचं की याच्यात?
ए, ज्यादा टाइमपास होणार जाकडे ना.
कितने है, कितना है इसमें बैठने को भैया?
Single 500, double 700.
हा.
Single 500, double 700. सिंगलला 500, डबलला 700.
घे ना गं. आई, मी जाऊ? आई, जाऊ?
500 रुपये लागत आहेत त्यात बसायला.
जाऊ? चपला काढून जाऊ?
हा का? बापू, मोबाईल पकडा, आम्ही जातो पाण्यात मजा करायला.
नहीं,
कहू, काय चालू केलंय?
हा?
काय करती?
ती लाटी मला खेचून घ्यायला, म्हणून मी इथंच पाणी भरीन आणि इथंच खेळत.
जाय, थोडं जवळ जाय ना कृष्णासारखं. इकडं अलीकडं, अलीकडं थोडं.
काही होणार नाही ना? या बाळा, या. जाऊ का?
हम्म.
फेकून देऊ का?
पॅन्ट काढायची होती ना.
ते लोक तर तसेच जायलेत.
ते बघ लाटीत कशी जाते.
ते लोक तर तसेच जायलेत ना ग.
राहू दे, हो दे ओली.
हा.
ओली हो दे. बापरे, केवढे लाटा येतात मोठे मोठ्या. पायाखाली कसं होतंय कृष्णा, बघ ना पायाखाली कसं होतंय. ए, कपडे इतके खराब करू नको ना. लगेच शर्ट बी खराब करायला लागला.
मग काढू का?
मोठ्या लाटा येतात बघ तिकडून, ते बघ. त्यांना पोहता येत असन. पायाखाली कसं होत आहे कृष्णा? बापू पळाले गे. हे कृष्णा, इकडं मोठी लाट आली. झाली शांत इथंच. बापूला पळाले. तेव्हा लाट आली कृष्ण, लाट आली. खाली कशाला बसते? कधी कधी इथपर्यंत येते लाट. आली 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 आली, तिकडे शांत झाली. हा हा बघा, आली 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 कृष्णा आली. ए माग वय आली आली. शांत झाली इथेच. बापरे, केव्हा लाटा येतात ना. ते बघ आली, हा आली. बापरे दादा आली कृष्णा. हो कसं भिंगते बापरे, कसं भिंगतोय ना पाण्याकडे एकटक पाहिल्या. इकडं होय कृष्णा, होय इकडं आहे पागल, इकडं होय कृष्णा. हे माग होय कृष्णा. लाटे जान आहे बाबा ह्या, ताकद आहे.
हा.
कौत बघ किती घाबरती, तिकडं लांब थांबली.
आई.
कोणता समुद्र आहे? काशीत काशीत काशीत, कोकणात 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 काशीत.
I love you.
पाण्याकडे एकटक पाहिलं की अशी चक्कर येते, भीती वाटते एकदम. केवढ्या लाटा येतात मोठ्या मोठ्या, लाटा ओढतेत बघा. लाट आली की पळायचं. बापू तर लय घाबरते, तिकडे इतक्या लांब गेलेत. हा, कृष्णा आली, कृष्णा पळ. झाली तिकडे शांत ती.
जाऊ ये ना. लाट आल्या पळायचं, लाट आल्या पळायचं इकडे. हे बघा, आली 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 कृष्णा आली. लाट इकडं पाहिल्यावर चक्कर येते हा. हाय हाय, कोकणात आलो कोकणात. लाट आली की पळायचं कवा लगे. इतकी नाही पळायचं, इतकं नाही पळायचंय. कृष्ण, लाट आल्यावर पळायचा. आली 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 कृष्णा. ए कृष्णा, समुद्र काशीद, समुद्र काशीद, कोकणात. कोकणामध्ये आहे, कोकणात काशीद समुद्र. थांब बघ, बघू काय होतंय. थांब थांब, काय होत नाही. ये ना काऊ, ये, काय होत नाही. झाली शांत झाली. लाट म्हणजे डोक्याच्या वर लाट आली तर नेत असं ओढून. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, आली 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 कृष्ण आली. आय हो, माग बाई कृष्णा. कसं पळत मग, कसं पळत बेकड. कसं होतंय ग बिंगल्यासारखं? लाटे का पाहिल्यावर कसं होतंय ना बिंगल्यावानी? लाटेकडे बघितल्यावर कसं होतंय कृष्णा?
आता बघ आयडिया.
आली आली, ये ना भाऊ, ये ये आली. झाली शांत झाली म्हणून का? ए पण शर्ट कपडे खराब होतेत ना. बापरे, केवढ्या लाटा येतात मोठ्या मोठ्या. बापरे, केवढी लाट आली कृष्णा. बापरे.
खाली का बसतो लाट आल्यावर मग?
मैं नहीं डरता किसी से.
ए? आ, मग?
खाली नको बसू लाट आल्यावर, माती जाईल सगळी नाकात.
आणि ते माती जाते ना. उभं काय ना, पायाखाली वाळू.
घाबरून आली मी, गेली होती, नाका तोंडात पाणी आलं.
हो ना, आणि पायाखाली वाळू कशी होती ना लाट आल्यावर?
असं वाटतंय आपणच चाललोय, सगळं हलतंय.
हो, आपण पाण्यात वाहून चाललोय. नाही नको.
भीती वाटते.
हो ना, कसं असं जणू वाहूनच चाललो होतो आपण, असं होतंय.